नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर अतिशय आनंदाची बातमी आहे आणि नवीन जाहिरात आलेली आहे. तर जे विद्यार्थी शिक्षक भरतीची तयारी करत होते तर त्यांच्यासाठी मित्रांनो चांगली बातमी आहे. तर नवीन जाहिरात आहे आणि संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आणि अशा जाहिरातीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अशा जाहिराती काही शिक्षक भरतीच्याच ह्याच्यावर निघणार आहेत, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर पहा, दिनांक 14/8/2024ची मित्रांनो ही जाहिरात आहे. तर अनुसूचित जमाती प्रवर्ग व अन्य इतर प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवारांमधून दिनांक जी आहे जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये मानधन तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्याकरिता दिनांक 16/8/2024 ते दिनांक 23/8/2024 पर्यंत अर्ज मागवण्यात येत आहेत. तर विस्तृत जाहिरात अर्जाचे नमुने व इतर प्रारूप www.zpalghar.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, खाली ही जाहिरात आहे, संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, शिक्षक विभाग प्राथमिक, तर जिल्हा परिषद पालघर. तर पहा, इथे दिलेलं आहे, पालघर जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक जी आहे शाळांमधील शिक्षकांची अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्याबाबत ही जाहिरात आहे. तर संदर्भ येथे दिलेला आहे पहा. तर संदर्भीय शासनपत्रानुसार पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत विद्यार्थ्याची शैक्षणिक नुकसान होऊ नये याकरिता स्थानिक पातळीवर शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे खालीलप्रमाणे इच्छुक उमेदवारांना तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याबाबत. तर ही जी नियुक्ती आहे ती कंत्राटी पद्धतीने आहे. तर आणि मित्रांनो, चांगल्या जागा देखील आहेत, त्याची तुम्हाला माहिती सांगणार आहे. फॉर्म कसा भरायचा आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर अनुसूचित जमाती प्रवर्ग व अन्य इतर प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवार यांची तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यासाठी पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळांमधील सद्यस्थितीत 936 रिक्त व संभाव्य रिक्त होणाऱ्या 955, तर असे एकूण 1891 पदे आहेत. तर पदाकरिता अर्ज मागवण्यात येत आहेत. सदर रिक्त पदामध्ये वाढ अथवा घटही होऊ शकते. मित्रांनो, पदे वाढूही शकतात आणि घटूही शकतात, तर शक्यतो पदे वाढतच असतात. तर पहा, उपरोक्त जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे इच्छुक उमेदवारांचे अर्ज दिनांक 23/8/2024 पर्यंत शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पालघर, नवीन जिल्हा परिषद इमारत, दालन क्रमांक 17, कोळगाव, पालघर, बोईसर रोड, पालघर, तर या कार्यालयाच्या टपालामध्ये आवक जावक सादर करण्यात यावेत. विस्तृत जाहिरात अर्जाचे नमुने व इतर प्रारूप या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. तर विहित मुदतीनंतर या कार्यालयास प्राप्त झालेल्या अर्जांची विचार केला जाणार नाही. तर या डेटपर्यंतच करा तुम्ही अर्ज. तर याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तसेच या कार्यालयास प्राप्त झालेल्या अर्जामधून पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जिल्हा परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. तर हाही येथे महत्त्वाचा मुद्दा दिलेला आहे.
तर शिक्षक विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद पालघर. तर पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रियेकरिता अनुसूचित जमाती व इतर प्रवर्गातील शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकरिता अटी व शर्ती येथे दिलेल्या आहेत. तर फॉर्म भरण्यासाठी अटी व शर्ती पहा. तर मासिक मानधन रुपये 20,000 प्रतिमाह, कोणतेही इतर लाभ व्यतिरिक्त असतील. तर जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी अर्जदारास करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. तर बंधपत्र व हमीपत्रबद्दल इथे माहिती दिलेली आहे. तर नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकीय पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. या आशयाचे बंधपत्र हमीपत्र देणे आवश्यक आहे. या बंधपत्र हमीपत्रामध्ये करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी व शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचा तसेच कंत्राटी पद्धतीने नेमणूक करण्यात आलेल्या उमेदवारांकडून सदर पदावर कायम करण्याबाबत भविष्यात कोणत्याही प्रकारचा हक्क अथवा न्यायालयीन दावा करणार नसल्याबाबत उल्लेख करणारे हमीपत्र बंधपत्र लिहून देण्याबाबत बंधनकारक असेल. तर सदरचे बंधपत्र हमीपत्र रुपये 100 स्टॅम्प पेपर देण्यात यावे. तर 100 रुपयाचा तुम्हाला हमीपत्र द्यायचे स्टॅम्प पेपरवर. तर अर्जदार उमेदवारांवर कोणत्याही प्रकारचा गुन्हा व आरोप नसल्याचे प्रतिज्ञापत्र स्वतंत्रपणे सादर करावे. तर जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेली नियुक्ती नियमित पेसा शिक्षक उपलब्ध होईपर्यंतच असेल. तर अर्जदार उमेदवारांनी विहित नमुन्यात अलीकडच्या काळातील साक्षांकित पासपोर्ट साईज फोटोसह तसेच आवश्यक कागदपत्रासह परिपूर्ण अर्ज परिशिष्ट 1 क मध्ये दिलेला आहे तसा सादर करावा. अर्जाच्या पाकिटावर कंत्राटी शिक्षक पदाकरिता अर्ज असे स्पष्ट नमूद करावेत. तर पात्र व इच्छुक उमेदवारांनी आवेदन जे आहे ते पत्र शिक्षणाधिकारी प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद पालघर, दालन क्रमांक 17 या कार्यालयात दिनांक 23/8/2024 रोजीपर्यंत सादर करावे. यानंतर आलेले आवेदन पत्र स्वीकारले जाणार नाही. तर शासनाद्वारे नियमित शिक्षक उपलब्ध झाल्यास कंत्राटी पद्धतीने शिक्षकपदी नियुक्ती देण्यात आलेल्या उमेदवारांची तात्काळ सेवा समाप्त करण्यात येईल. तर हा मित्रांनो पूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्हाला अर्ज इथे दिलेला आहे, तर अर्जही तुम्ही पाहून घ्या कशा पद्धतीचा आहे, संपूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर अशा जाहिराती नंतर दुसऱ्या जिल्ह्यातल्या येणार आहे, तर त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो हा फॉर्म आहे आणि तुम्हाला डॉक्युमेंट ही इथे दिलेले आहे, डॉक्युमेंटबद्दल ही माहिती दिलेली आहे. आणि त्या संकेतस्थळावर मित्रांनो ही जी संपूर्ण जी PDF आहे, तर पहा इथे बंधपत्र हमीपत्र हे दिलेलं आहे. तर ही संपूर्ण PDF त्या संकेतस्थळावर दिलेली आहे. तर नक्की तुम्ही फॉर्म भरा. तर ज्या विद्यार्थी शिक्षक पात्रता धारण करणार आहे त्यांच्यासाठी ही चांगली बातमी आहे आणि चांगल्या जागाही आहेत आणि जागा वाढ होण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी मित्रांनो अर्ज ऑफलाईन पद्धतीने भरा. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.